नमस्कार, Pratibha's रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळी वाळवण्याची सुरुवात करायची म्हटलं तर सर्वात आधी तोडले जातात ते म्हणजे वडे म्हणजे सांडगे. तर आज आपल्याला बनवायचे आहे वडे आणि तेही फक्त एका डाळीचेच आपण बनवणार आहोत. मिश्र डाळीचे सुद्धा आपण ह्यापूर्वी पाहिले होते. गेल्या वर्षी जेव्हा आपण व्हिडिओ बनवला तेव्हा मिश्र डाळीचे सांडगे पाहिले होते. तर आज आपल्याला चणा डाळीचे सांडगे बनवायचे आहे. तर त्यासाठी ही पाहू शकता मी चण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच हरभरा डाळ. तर ही घेतलेली आहे अर्धा किलो. तर आता याला मला भिजत ठेवायचं आहे. तर जेव्हा आपल्या सांडगे म्हणजे वडे करायचे असतात तेव्हा ही डाळ जी आहे ना कमीत कमी चार ते पाच तास व्यवस्थित भिजली गेली पाहिजे. आता मी काय करते की मला सकाळी लवकर वडे तोडायचे म्हणून मी संध्याकाळीच चणा डाळ भिजत टाकलेली आहे आणि मी आता रात्रभर भिजवणार आहे, म्हणजे रात्रभर छान भिजेल. मग भिजल्यानंतर ना आपण हे स्वच्छ धुवून घेऊया. तर चला आता मी पाणी टाकलेलं आहे भिजण्यासाठी. तर अर्धा किलो चण्याची डाळ आहे, मी चार ग्लास पाणी टाकून आता रात्रभर भिजवून घेते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पहा की डाळ जी आहे ना ती व्यवस्थित आणि छान भिजलेली आहे. तर अगोदर आपल्याला काय करायची आहे तर हिला वाटण करून घ्यावं लागेल, पण त्या अगोदर आपण ही स्वच्छ तीन ते चार पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेऊया. जे सफेद पाणी आहे ना डाळीचं ते पूर्णपणे काढून टाकायचे, म्हणजे हिला आपल्याला दोन ते तीन वेळा धुवून घ्यावे लागेल. तर आपण आज एकाच डाळीचे वापर करून वडे तोडणार आहे. म्हणजे आता काही भागात त्याला सांडगेसुद्धा म्हणतात, आता आमच्याकडे याला वडे म्हणतात. तर अगोदर ही डाळ मी धुवून घेते. हे बघा, स्वच्छता धुवून घेतल्यानंतर ते मी एक चाळण घेते आणि ही डाळ जी आहे ना निथळण्यासाठी ह्या चाळणीमध्ये काढून ठेवते, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. तर तुम्हाला सुद्धा सांडगे आणि वडे खायला आवडतात का आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे याला वडे म्हणतात, तर काही भागात सांडगेसुद्धा म्हणतात. आणि मिश्र डाळीचे सांडगे जर तुम्हाला आवडत असतील तर मिश्र डाळीचे सांडगे कसे बनवायची याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, कारण गेल्या वर्षी मी मिश्र डाळीचे सांडगे कसे बनवायचे आणि कोणत्या कोणत्या डाळी वापरतात हे सुद्धा त्या पूर्ण व्हिडिओ जेव्हा पाहिले तुम्ही तर तेव्हा त्याच्यामध्ये पाहायला भेटेल. तर चला आता डाळ आपण इथे ठेवलेली आहे. आता हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे, तर सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दोन लसूण कांड्या पूर्णपणे मी सोलून बारीक चिरून घेतलेला आहे. तर अगोदर आपण याची पेस्ट करून घेऊया. हे बघ, आता ही पेस्ट करून घेतलेली आहे. आता याच्यामध्येच आपण थोडीशी डाळ टाकून आता हे पाणी न टाकता अगोदर छान बारीक वाटून घेऊया. तर हे बघा, आता एकदम कोरडी झाल्यामुळे काय होतं की वाटायला थोडंसं जड जातं, त्यामुळे काय करूया थोडंसं साधारण पाणी टाकायचे. आता जेव्हा आपण वड्या करण्यासाठी पीठ तयार करतो ते जास्त पातळ असता कामा नये, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचे आणि हे बघा असं छान बारीक करून घ्यायचे. जेवढं तुम्हाला बारीक करता येईल तेवढं छान बारीक करून घ्या. आता हे बारीक झालेलं जे आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया, ज्यामध्ये आपल्याला वड्याचं पीठ मिक्स करायचे, त्यामध्ये आपण हे काढून घेऊया. आता आपण हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट केलेली आहे, तर तुम्हाला जर तसं आवडत नसेल तर तुम्ही नुसती मिरची पावडरसुद्धा घालू शकता, पण हिरवी मिरची आणि लसणाच्या पेस्टमुळे सांडग्यांना मस्त अशी चव येते आणि छान खमंग होतात. तर हे बघा, आता अशी थोडी थोडी डाळ घालून आता हे आपण वाटून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने आता आपण थोडी थोडी डाळ घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि छान बारीक वाटण करून घेऊया वड्यासाठी. तर चला आता राहिलेली डाळ मी वाटून घेते सर्व.
तर चला आता सर्व डाळ जी आहे ना आपण छान बारीक वाटून घेतलेली आहे. आता पीठ कसं मिक्स करायचं ते पाहून घेऊया. तर दोन मीडियम आकाराचे हे कांदे घेतलेले आणि कांदा जो आहे छान बारीक चिरून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे आहे जिरे. तर आपण दोन चमचे मोठे जिरे टाकणार आहे आणि एक चमचा आपल्याला टाकायची आहे हळद पावडर. अजून मी अर्धे घेते, म्हणजे आपण दीड चमचे हळद पावडर घेतलेली आहे. आणि आता टाकायचं आहे मीठ. हे मीठ पण आपण मोठा दीड चमचा मीठ घेतलेला आहे. तर हे वाटण थोडंसं टाकलं ना, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे, तर यामुळे काय होतं की जे वडे आहे ना त्याची भाजी छान होते. ते वडे मस्त खमंग खुसखुशीत होतात. अगदी नुसते काही जण फ्राय करूनसुद्धा खातात तेलामध्ये, कारण भाजी करताना फ्राय तर करावं लागतात, पण नुसते भाजीपेक्षा सुद्धा हे जर दुसरे फ्राय जरी केले तरीही खायला छान लागतात हे वडे. तर चला तर हे पीठ जे आहे ना मिक्स करून घेऊया. बघा हे पीठ जे आहे ना वड्या जास्त पातळ असता कामा नये किंवा जास्त घट्ट चालेल पण पातळ नसू द्या. तर मी थोडंसं पाणी घातलं होतं म्हणून थोडंसं माझं असं झालं आहे, तरी काही हरकत नाही. तर चला आता वडे तोडून घेऊया. तर खाली अगोदर काय केलं, ज्या ताटामध्ये मला वडे तोडायचे त्याला थोडंसं मी गव्हाचं पीठ लावून घेतलेले वडे चिटकावू नये म्हणून. आणि वडे तोडायच्या अगोदर हे बघा असे लांब लांब सांडगे केले जातात. आणि काय होतं की याला हळदी कुंकाने पूजा करायची आहे, थोडंसं हळदी कुंकू टाकून, कारण आपण उन्हाळी वाळवण्याची सुरुवात करत असतो ना ती सांडगे तोडून करत असतो. त्यामुळे ही एक जुनी परंपरा आहे की पाच असे मोठे मोठे सांडगे तोडून त्याला हळदी कुंकू लावायचं आणि मग बाकीचे वडे असे बोटाच्या साहाय्याने बघा तोडायचं आहे, अंगठ्याच्या साहाय्याने. हे बघा असा गोळा घ्यायचा आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने ना असे तोडायचे आहे छोटे छोटे करून. पाहू शकता छोटा छोटा गोळा घेऊन अंगठ्याच्या साहाय्याने तोडायचा आहे. आता मी हे जास्त मोठीही नाही आणि बारीक नाही अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने सांडगे तोडणार आहे. तर जेव्हा उन्हाळी वाळवण्याची सुरुवात करायची असेल ना तेव्हा सर्वात अगोदर सांडगे तोडून मग वाळवण्याला सुरुवात केली जाते. आणि गावाकडे काय होते की जेव्हा सांडगे बनवतात ना तर पाच सुवासिनींना सुद्धा बोलवलं जातं, त्याला हळदी कुंकू दिलं जातं आणि मग ते एकत्र मिळून सांडगे तोडतात, म्हणजे सुरुवात केली जाते. तर असेच आपल्याला आज सांडगे तोडायचे होते, म्हटलं चला छान सांडगे तर तोडतोय, त्याचे फुल व्हिडिओसुद्धा अपलोड करूया. आता ही आम्ही हाताने तोडते, बरेच वेगवेगळ्या पद्धतीसुद्धा आहे की आपण प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करूनसुद्धा हे सांडगे तोडू शकतो. तर एक ताट आहे ना माझं तोडून झालेलं आहे. तर याला थोडासा वेळच लागतो, तरी अर्धा किलोचा आहे तरी अर्धा तास तरी गेलेला होता माझा. तर चला हे बघा आता एक एक करून सांडगे गप्पा मारता मारता श्रीसोबत मी छान सांडगे तोडले. आणि सांडगे तोडायचा सुद्धा आनंद एक वेगळाच असतो. आणि उन्हाळी वाळवण्याला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे उन्हाळी वाळवण्याच्या वेगवेगळ्या रेसिपी आपण पाहणार आहोत. तर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे उन्हाळी वाळवण जेव्हा मी बनवेल त्याचा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तुम्हाला ते पाहायला भेटतील. तर चला मस्त आता आपण सांडगे तोडूया. आणि जेव्हा उन्हाळ्यामध्ये बघा भाज्यासुद्धा महाग असतात, पालेभाज्या तर भेटतच नाही मग, आणि भाजी तोंडी लावण्यासाठी सुद्धा काहीतरी हवं असतं आणि त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, मसालेदार भाज्यासुद्धा नको वाटतात. त्यामुळे जर तुम्ही आता असे वडे म्हणजे सांडगे तोडून जर ठेवले तर उन्हाळ्यात आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही याची भाजी खाऊ शकता आणि याची भाजी खूप छान लागते आणि ही मेन म्हणजे झटपट होते आणि चवीला तितकी जबरदस्त लागते. ज्यांनी ज्यांनी वड्याची भाजी खाल्लेली आहे त्यांना माहीत आहे की वड्याची भाजी किती सुंदर लागते. आता आमच्याकडे याला वडे म्हणतात म्हणून सांगते, काही ठिकाणी सांडगेसुद्धा म्हणतात. तर हे बघा आता आमच्याकडे असे हाताच्या म्हणजे अंगठ्याच्या साहाय्याने असे तोडले जातात, छोट्या छोट्या पिठाचा गोळा घ्यायचा आणि असं तोडायचं. तर जवळजवळ अर्धा किलोमध्ये ना तीन ताटं भरली होती. तर चला आता हे शेवटचं राहिलेलं आहे, वडे तोडून होत आले ते. मस्त असं वडे तोडायचा आनंद घेऊया. आता ब-, आमच्याकडे असे हाताने तोडले जातात, काही भागामध्ये झारले जातात, म्हणजे जे आपण वड्या उकडायची चाळण असते त्याच्यामध्ये हे पीठ घातलं जातं आणि हाताने झारलं जातं, त्याला झारणं म्हणतात. आता ही अशी वडे तोडतो आमच्याकडे. तर बघा सर्व तोडून झालेले आहे आणि उन्हामध्ये वाळून झालेले आहे सकाळी पहा आणि संध्याकाळी बघा असे झाले होते. तर याला वाळायला ना कमीत कमी मला तीन ते चार दिवस लागले होते, कारण गॅलरीत एवढं ऊन येत नाही. तर मी हे वाळून घेतले होते. तर पाहू शकता छान असे वाळून घेतलेले आहे आणि मस्त मला चार दिवस लागले. आणि बघा मस्त आपले वडे म्हणजे सांडगे तयार झालेले आहे. आता हे ना लगेच गरम गरम नाही भरायचे, झाल्यानंतर ना पूर्णपणे थंड होऊन द्यायचे. म्हणजे एखाद्या प्लास्टिकच्या बरणीत किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि पांढरेसुद्धा पडणार नाही, काही नाही आणि व्यवस्थित राहतात. तर चला वडे म्हणजे सांडगे आपले बनवून तयार झालेले आहे. तर चला तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीने तांदळाचे सांडगे बनवतात का की मिश्र डाळीचे बनवतात, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.